नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टी पुन्हा हादरली आहे, कारण एका ज्येष्ठ गायिकेचे निधन झाले आहे. तर चला पाहूया कोणती आहे ती गायिका व काय आहे संपूर्ण माहिती. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, ज्येष्ठ गायिका आणि अभिनेत्री कीर्ती शिलेदार यांचे निधन झाले आहे. त्या 70 वर्षाच्या होत्या. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. गेल्या काही दिवसापासून त्यांची प्रकृती खराब होती. त्यांचे उपचारादरम्यान निधन झाले आहे. सकाळी त्रास होऊ लागल्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, पण उपचाराला प्रतिसाद न मिळाल्याने त्यांनी अखेरचा श्वास घेतला. वयाच्या 10व्या वर्षी कीर्ती शिलेदार याने रंगभूमीवरील पहिले पाऊल ठेवले होते. अशा प्रकारे त्यांनी वयाची 60 वर्ष मराठी रंगभूमीसाठी दिली होती. कीर्ती शिलेदार यांनी 2018 साली 98व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनात अध्यक्षपदी भूषवल्या होत्या. संगीत रंगभूमीच्या काळात त्यांनी मोलाची कामगिरी बजावली होती. नाट्यसंगीतातील त्यांच्या घराण्याचा वारसा कायम स्मरणात राहील अशी कामगिरी त्यांनी केली आहे. साधारण 6 दशकाच्या आपल्या अभिनयाने व गायनाने त्यांनी रंगभूमीवरील एक वेगळाच ठसा उमटवला आहे. दरम्यान त्यांच्या निधनाने संगीत रंगभूमीवर शोककळा पसरली आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून या सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.